नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. चिकाच्या पापड्यांना पहिल्यापासून तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. याच्या आधी मी चिकाच्या पापड्यांचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर त्या चिकाच्या पापड्या करण्यासाठी गव्हाचा चीक काढून आपण त्या चिकाच्या पापड्या केल्या होत्या. पण गव्हाचा चीक काढणं वगैरे आता हे सगळं खूप झंझटीचं काम वाटतं सगळ्यांना आणि कुणाला करायला तेवढा वेळ पण नसतो. आणि जर रव्याच्या पापड्या केल्या तर ती चिकाच्या पापड्यांची चव त्याला येत नाही. तर त्याच्यासाठी अगदी एक सोपी युक्ती आहे. या वाटीनी मी एक वाटी रवा भिजवला होता आणि हा मी रवा 3 दिवस भिजवला, रोज त्याचं पाणी बदललं आणि आता ह्याच्यावरचं हे पाणी मी काढून टाकणार आहे. वरचं सगळं पाणी काढून टाकल्यावर असा हा छान पांढरा शुभ्र चीक आपल्याला मिळाला आहे. काल मी फक्त अगदी थोडीशी याच्यामध्ये एक 4-5 वेढे अशी 4-5 वेळेला तुरटी फिरवली होती आणि काढून टाकली. तर हे बघा किती छान पांढरा शुभ्र चीक झालाय. तर आता एक वाटी रवा होता तर याच्यासाठी आपल्याला 7 वाट्या पाणी लागणार आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं होतं, तसं आधी 7 वाट्या पाणी मोजून घ्यायचं, म्हणजे मग आपला अंदाज चुकत नाही. कारण काय होतं, एका वेळेला आपण बरीच कामं करत असतो, तर त्याच्यामुळे एकदाच 7 वाट्या पाणी मोजून ठेवलं की मग आपल्याला गडबड होत नाही. तर याच्यामध्ये मी आता हे 7 वाट्या पाणी मोजून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. 6 वाट्या पाणी मी या जारमध्ये घेतलंय आणि 1 वाटी पाणी त्याच्यातलंच या चिकामध्ये घालून घेणार आहे. चीक जर फार घट्ट असला तर जेव्हा आपण तो पाण्यामध्ये घालतो तर तेव्हा त्याच्या गाठी होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे चीक आधी डायल्यूट करून घ्यायचा. चिकामध्ये हे पाणी असं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये अजून पण मी पाणी घालणार आहे. हे सगळं जे 7 वाट्या पाणी मी मोजून ठेवलेलं आहे हे सगळं आपल्याला वापरायचं आहे. तर आता ह्या पापड्या तुम्ही फक्त मीठ घालून पण करू शकता, पण मी थोडेसे चिली फ्लेक्स पण घालणार आहे. ऐच्छिक आहे, नाही घातले तरी सुद्धा चालतील. त्याच्यानंतर थोडेसे तीळ घालणार आहे आणि हा थोडासा कढीपाला मी चिरून घेतलेला आहे. जरा मी मोठा मोठा चिरला आहे, तुम्हाला बारीक चिरायचं असेल तर बारीक चिरू शकता किंवा स्किप पण करू शकता. तर आता सगळ्यात आधी आपण हे जे उरलेलं पाणी आहे तर ते मी उकळायला ठेवते. आता हे उरलेलं पाणी उकळायला ठेवूया आणि उकळी आल्यानंतर त्याच्यातलं मी 1 वाटी पाणी काढून ठेवणार आहे. जनरली रव्याला किंवा कुठल्याही पिठाचं जेव्हा आपण पापड्या करतो तर तेव्हा त्याला 7 वाट्या म्हणजे 7 पट पाणी लागतं. पण हा भिजलेला रवा आहे त्याच्यामुळे कदाचित थोडं पाणी कमी लागू शकेल. नक्की किती लागलं ते मी तुम्हाला सांगते, पण आता आधी उकळी येऊ दे, त्याच्यातलं थोडं पाणी काढून ठेवू आणि मग आपण पुढची रेसिपी बघूया. एक जेमतेम अर्धा टीस्पून खडे मीठ मी याच्यामध्ये घातलंय. पापडात मीठ लगेचच खारट होऊ शकतं, म्हणजे लगेचच मीठ जास्त होतं, कारण त्याच्यातलं पाणी जेव्हा उडून जातं तेव्हा तो पदार्थ खारट लागतो. तर आपण चव बघून नंतर आपण थोडंसं मीठ ॲड करू शकतो, पण मी आत्ता थोडंसंच मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी घालतेय तीळ.
तिळाचं प्रमाण अजून पण जास्त तुम्ही घालू शकता. आणि मी जसं आधी म्हटलं तसं पांढऱ्या शुभ्र पापड्या हव्या असतील तर याच्यामध्ये फक्त मीठ घालून पण तुम्ही ह्या पापड्या करू शकता. चिली फ्लेक्स मात्र मी आत्ता घालणार नाही, नाहीतर मग आपल्या पापड्यांचा रंग लगेचच लाल होईल. थोडी थोडीशी उकळी फुटायला लागली आपल्या ह्या पाण्याला. आता मी ह्याच्यातलं पाणी एक वाटीभर काढून ठेवते. परत लागलं तर आपण हेच पाणी वापरूया. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आधी गॅस बारीक करायचा, विसरायचं नाही, नाहीतर मग ह्याच्या गाठी होतात. आणि आता काय करायचं, एका हाताने बारीक अशी धार धरायची चिकाची आणि एका हाताने ढवळत राहायचं, म्हणजे मग अजिबात गाठी होत नाहीत. कुरडयाच्या चवीच्या पण करायला अगदी सोप्या असणाऱ्या ह्या पापड्या आहेत. खूप छान होतात चवीला. 3 दिवस आपण फर्मेंट केल्यामुळं ह्याची चव पण खूप छान अशी आंबूस अशी येते. आणि फार काही मेहनत नाही आहे, बिघडायचा पण काही प्रश्न नाही. फक्त हे पीठ छान शिजवलं गाठी न होता की ह्या पापड्या खूप छान होतात. सतत ढवळत राहायचं, अजिबात सोडायचं नाही हे, नाहीतर मग लगेचच गाठी होतात आणि मग आपल्याला डबल मेहनत करावी लागते. माझ्या आधीचा जो चिकाच्या पापड्यांचा व्हिडिओ होता त्याच्यात तुम्ही बघितलं असेल, माझ्याकडून गॅस बारीक करायचा राहिला आणि त्याच्यामध्ये गाठी झाल्या, मग मला ते परत हँड ब्लेंडरने वगैरे नीट मिक्स करून घ्यावं लागलं. जे मी वाटीत गरम पाणी काढून ठेवलं होतं तेच थोडंसं पातेलीत घालून पातेलं स्वच्छ करून घेतलंय. आता जर आपण गॅस थोडासा मोठा केला तर हे असं कंटिन्युअसली ढवळत राहायचं, म्हणजे मग गाठी होत नाहीत आणि मग जे आपलं हे पापडाचं पीठ आहे ते लवकर शिजतं. आणि पापडाचं पीठ कसं शिजलं किंवा शिजलंय किंवा नाही ते कसं ओळखायचं ते पण मी तुम्हाला सांगते. सोपं आहे, काही अवघड नाही आहे अगदी. हे बघा, हे लगेचच दाट व्हायला लागलेलं आहे. आणि हे शिजायला किती वेळ लागला ते पण मी तुम्हाला सांगते. चव बघितल्यावर मला मीठ कमी वाटतंय, त्याच्यामुळे मी अजून थोडंसं मीठ घातलेलं आहे. हा चीक मला आत्ताच दाट वाटतोय आणि अजून तर चीक शिजायचा आहे, त्याच्यामुळे जे पाणी मी बाजूला काढून घेतलेलं आहे तर ते मी गरम पाणी याच्यामध्ये मिसळतीये. नीट मिक्स करून घेऊया. अगदी कंटिन्युअसली आपण इथं उभं राहून ढवळणार असो तर गॅस थोडासा मोठा केला तर चालेल. 5-7 मिनिटातच हा चीक बघा कसा छान दाट झालेला आहे, पण अर्थात याला अजून शिजवायची गरज आहे. छान मोठे मोठे बुडबुडे येतात, आता सुद्धा यायला लागलेत बुडबुडे, पण पीठ अजून शिजलेलं नाहीये. आपलं जे पांढरं शुभ्र मिश्रण होतं तर त्याला बघा अशी चकाकी आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल अशी. आणि पीठ पहिल्यापेक्षा खूप दाट झालेलं आहे.
त्याच्यानंतर मी अशी पापडी याच्यामध्ये घालून बघितली तर ते पीठ अजिबात हालत नाहीये, एकाच जागी स्थिर राहतंय. याचा अर्थ आपलं पापडाचं पीठ शिजलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा छान असं कोट झालेलं आहे. आपण याच्यामध्ये लाईन ओढून बघूया, ते सुद्धा पीठ एकत्र होत नाही. याचा अर्थ आपलं पापडाचं पीठ शिजलेलं आहे. अजून खबरदारी म्हणून 1-2 मिनिटं मी फक्त गॅसवर ठेवणार आहे, सतत हलवत राहायचं, म्हणजे मग आपलं पापडाचं पीठ, पापड घातल्यावर त्याला अजिबात चिरा जाणार नाही, तडकणार नाहीत आपले पापड. आता हे मी फक्त 10 ते 12 मिनिटं शिजवलंय, एकच वाटी रवा होता. तर मला हे पापडाचं पीठ शिजवायला साधारण 15 ते 20 मिनिटं लागलेली आहे एक वाटी रव्यासाठी. तर आता मी गॅस बंद करते. आता हे मिश्रण गार झाल्यावर अजून थोडंसं दाट होतं, पण आपल्याला कोमट होईपर्यंत थोडीशी वाट बघायची आहे. गॅस बंद केल्यानंतर हा जो कढीपाला आहे मी चिरून घेतलाय तो घालतीये. ऐच्छिक आहे, मी जसं आधी सांगितलं तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण हे थोडंसं दिसायला छान दिसतं आणि तळल्यावर तो कढीपाला पण चांगला लागतो. मी अगदी थोडा घातलेला आहे, तुम्ही जास्त पण घालू शकता. त्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स घालतीये, मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण गार होतंय तोपर्यंत आपला जो प्लास्टिकचा कागद आहे तर तो मी स्वच्छ करून घेते, पुसून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्या पापड्या घालून दाखवते. पापडाचं पीठ आपलं थोडंसं कोमट झालेलं आहे, त्याचं टेम्परेचर कमी झालेलं आहे. फार गरम असताना जर पापड्या घातल्या तर त्या प्लास्टिकच्या पेपरला चिकटायची शक्यता असते, शिवाय ते आरोग्याला पण चांगलं नसतं. पण कोमट होईपर्यंत मात्र हे असं सतत आपल्याला ढवळायचं आहे, नाही तर याच्यावर साय जमल्यासारखी होते आणि मग त्याच्या पापड्या नीट पसरवता येत नाहीत आपल्याला. तर आता हे कोमट झालेल्या पिठाच्या आपण पापड्या घालूया. पापड्या घालताना फार पातळ घालायच्या नाही, कारण याच्या वाळल्यावर ह्या पापड्या खूप पातळ होतात, त्याच्यामुळे अशा जाडसरच ठेवायच्या. तुम्हाला हव्या त्या साईजच्या तुम्ही लहान मोठ्या पापड्या घालू शकता. तर अशा सगळ्या पापड्या मी घालून घेते. त्याच्यानंतर याच्यात किती पापड्या झाल्या ते पण मी तुम्हाला सांगते. या साईजच्या पापड्या आहेत, वाळून ह्या अजून छोट्या होतात.
ह्या वाळून अशा छान चकचकीत आणि सुरेख दिसणाऱ्या पापड्या तयार झालेल्या आहेत. आपण जाड जाड घातल्या होत्या, पण तुम्हाला दिसत असेल इथे किती पातळ ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. दिसायला पण खूप सुंदर दिसतात. आता ह्या तुम्हाला तळून दाखवते मी. मस्त फुलतात अगदी, चवीला पण खूप छान होतात. आणि याच्यामध्ये सुद्धा पापडखार, सोडा किंवा काहीही आपण वापरलेलं नाहीये. हे बघा किती सुरेख फुललेले आहेत, दिसत असतील तुम्हाला. छान पांढऱ्या शुभ्र पापड्या होतात. अजून एक पापड तळून दाखवते मी. हे बघा पापड केवढा मोठा फुलून तयार झालेला आहे. पापडी आपली एवढीशीच होती, त्याच्याबरोबर दुप्पट तिप्पट हा पापड फुललेला आहे. तर हे पापड करण्यासाठी काय करायचं, साधे रव्याचे पापड कसे टेस्टी करायचे किंवा त्याला चिकाच्या पापड्यांची कशी चव आणायची, तर ते बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.